मध्ये देखील आता बॅगा आहेत, त्यामध्ये कपडे आहेत, कुणाला आवश्यक असतील तर टीका करणाऱ्यांना ते देखील माझे कपडे द्या असं म्हणत यावेळेस Uday Samant यांनी पलटवार केल्याचं पाहायला मिळत आहे. Uday Samant यांनी राऊतांच्या टीकेवर पलटवार केलाय. स्वतःच्या पायाखालची वाळू सरकली असं देखील सामंत म्हणतायत. कदाचित एवढा प्रतिसाद मिळाल्यानंतर हा पोटशूळ उठलाय असं देखील सामंतांनी म्हटलंय. तर सीट जाणार आणि याची जाणीव झाली आहे, त्यामुळे आरोप प्रत्यारोप करायचं असं देखील सामंतांनी म्हटलंय.
आपले उमेदवार निवडून येत नाही याची जाणीव झाली की अशा पद्धतीचे फालतू आरोप प्रत्यारोप होतात, त्याला कोणीही किंमत देत नाही. काल सगळ्या संस्थांचा एक मेळावा होता, त्याला जवळजवळ 1000 प्रतिनिधी उपस्थित होते. 100 ते 150 त्या संस्था एकत्र झालेल्या होत्या. कदाचित एवढा प्रतिसाद मिळाल्यानंतर हा पोटशूळ उठलेला आहे. त्याच्यानंतर उद्योजकांची एक बैठक होती, त्याला देखील 500-600 उद्योजक त्या ठिकाणी उपस्थित होते.
जेव्हा पराभव होतो, तेव्हा पराभवाचे लक्षणं दिसतात, तेव्हा असे वक्तृत्व करणे हे नॉर्मल आहे, हे ते बोलतच राहणार. पराभव जसा असा होईल, मग EVM खराब आहे, मशीन खराब झाली आहे, मग मशीनमध्ये दोष आहे, मग सांगतील पर्सेंटेजमध्ये दोष आहे. 8 वाजता 9 वाजेपर्यंत कधी कधी पोलिंग चालतं, पर्सेंटेजचा दोष सांगतात, ते 6 वाजताचं मोजतात. शेवटी निवडणूक आयोग जो असतो तो शेवटचा पोल होत नाही, शेवटचा हातात येत नाही तोपर्यंत सांगत नाही.